उद्योग मंथन कार्यक्रम, ज्यांना खूप दिवसापासून ज्याची आतुरतेने जी लोक वाट बघत असतात, तो कार्यक्रम आपला 26 मे रोजी पुणे येथे होतोय. हा hotel sargam Yerwada येथे हा कार्यक्रम असणार आहे. उद्योग मंथन कार्यक्रम हा खास दर 2-3 महिन्यातून, 4 महिन्यातून आपण एकदाच करतो, लिमिटेड लोकांसोबत करतो. आणि उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये काय माहिती मिळते तुम्हाला? जर तुमचा स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असेल किंवा तुम्हाला जर का तुमचं स्वतःचं एखादं काय म्हणतो की स्टार्टअप सुरू करायचं असेल, तर अशा वेळी कोणता बिझनेस केला पाहिजे, कुठे केला पाहिजे, कसा केला पाहिजे, कुठून सुरुवात केली पाहिजे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला उद्योग मंथन या कार्यक्रमामध्ये मिळतात, राईट? हा कार्यक्रम त्या प्रत्येक नोकरदार माणसासाठी आहे, प्रत्येक स्पर्धा परीक्षाची तयारी करून थकलेल्या व्यक्तीसाठी आहे, गृहिणींसाठी आहे, पेन्शनरसाठी आहे, उद्योजकांसाठी आहे, व्यावसायिकांसाठी आहे, प्रत्येकासाठी आहे ज्याला स्वतःचा नवीन उद्योग सुरू करायचा आहे, पण कोणता करावा, कुठे करावा, कसा करावा, कशा पद्धतीने सुरुवात करावी, आपल्या लोकल भागामध्ये कोणता बिझनेस कम्फर्टेबल असू शकतो, कोणता बिझनेस करायला हवा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये मिळतो. हा कार्यक्रम येत्या 26 मे रोजी होतोय पुणे Yerwada येथे hotel sargamला. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी आपल्या 7272971971 या नंबरला फोन करा. कार्यक्रमाची fee 2450 रुपये आहे. एका दिवसाचा कार्यक्रम आहे. सकाळी 9ला सुरू होईल, संध्याकाळी 6ला संपेल आणि साधारणतः वेगवेगळ्या 50पेक्षा जास्त बिझनेस आयडियाची पण यामध्ये माहिती मिळणार आहे. त्या दिवशी सकाळचा चहा, नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा चहा, व्हेन्यू चार्जेस सगळे या फीमध्ये इन्क्लूड आहेत. सो तुम्हाला फक्त कार्यक्रमाला यायचं आहे. ज्यांना शक्य असेल, ज्यांनी अजून प्लॅनिंग केलेलं नसेल, त्यांनी लवकरात लवकर आपल्या कॉल सेंटर नंबर 7272971971ला फोन करा. इमिजिएटली या कार्यक्रमासाठी ॲडमिशन घ्या, कारण मग परत लिमिटेड सीट्स आहेत, परत तुमची अडचण व्हायला नको. पुण्याचा कार्यक्रम हा छोट्या जागेत आहे. ती जागा मुळात तिथे जास्तीत जास्त 40 ते 45 लोकच जास्तीत जास्त बसू शकतात. आता काही माझ्यामध्ये शेवटचे 10 सीट्स राहिलेत, त्यामुळे तुम्हाला जर हा कार्यक्रम अटेंड करायचा असेल तर आत्ताच्या आत्ता आपल्या कॉल सेंटरला फोन करा आणि कदाचित हे लाईव्ह संपेपर्यंत बाकीच्या सीट्स फुल पण झालेल्या असतील. सो 7272971971, Pune, 26 मेला. आज आहे शुक्रवार, माझ्यामते परवा दिवशी म्हणजे उद्या संध्याकाळी तुम्हाला निघण्याचं नियोजन करावं लागेल. काही लोक मला नेहमी प्रश्न विचारतात, सर येरवड्याला पुण्याला कार्यक्रम ठेवलाय, मग आमच्या कोल्हापूरला कधी ठेवणार किंवा आमच्या नागपूरला कधी असणार आहे, मुंबईला कधी येत आहे? हा कार्यक्रम स्पेशली मी सांगतो, हा कार्यक्रम असतो फक्त आणि फक्त पुण्यामध्ये. 2 ते 3 महिन्यानंतर एकदा कार्यक्रम होतो. काही लोकांना प्रश्न पडला असेल तर तुम्ही कुठे आहात नक्की? हा आमचा ॲक्च्युली जिथून तुम्ही माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओज बघता तो छोटासा स्टुडिओ आहे आणि इथे सगळ्या आमच्या व्हिडिओ शूट चालतात. मागे एक क्रोमा स्क्रीन आहे आणि हे सगळं आहे. आणि तुम्हाला एक सस्पेन्स स्टोरी पण बघायची असेल, म्हणजे जी लोक भेटायला येतात ना त्यांच्यासाठी इथे आमची कॉमन विंडो आहे आणि इथून जर ही विंडो ओपन केली तर काय दिसतं तुम्हाला दाखवतो डायरेक्ट, बरं का. काय दिसणार आहे तुम्हाला?
टँटँग. इथे काय आहे? इथे बेसिकली आमचं यादी स्टोअर आहे. माझं एक छोटंसं किराणा दुकान आहे. खूप लोक विचारतात ना, सर तुम्ही काय करता? तर आम्ही किराणा दुकान चालवतो छानपैकी आणि ते इथे मागच्या साईडला आहे. आता इथे बॅक साईडला दिसत असेल, हे इकडे आता इकडं पूर्ण दिसणार नाही, असं पूर्ण ह्या साईडला सगळं शॉप आहे. आणि हा पण आमचा एक छान बिझनेस सुरू आहे. ठीक आहे. आता भरपूर सारा काही मटेरियल लावण्याचं वगैरे सगळं काम चालू आहे. तर <coughs> चावडीसोबत माझा हा पण एक बिझनेस चालतो आणि चावडीचं ऑफिस इथे वरती आहे आमच्या अहमदनगरला, आता जे आमचं अहिल्यानगर झालं आहे, राईट. सो आपला उद्योग मंथन कार्यक्रम कोणासाठी आहे? ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा, जे एक्झिस्टिंगली बिझनेस करतायत आणि आता साईड बिझनेस करण्याची इच्छा आहे, किंवा सर नोकरी करतोय, आम्हाला जोडीला काहीतरी व्यवसाय हवा आहे, किंवा सर आम्ही बिझनेस तर सुरू करायची इच्छा खूप आहे, यूट्यूबवर स्टोरीज खूप बघतो पण आम्हाला कळत नाही नेमकं काय केलं पाहिजे, राईट. अशा प्रत्येकासाठी उद्योग मंथन कार्यक्रम असतो, राईट. सो ज्यांना शक्य असेल त्यांनी आपला 7272971971च्या नंबरला फोन करा. पुण्यामध्येच कार्यक्रम आहे, 2450 रुपये फी आहे. त्या दिवशी चहा, नाश्ता, जेवण सगळं आहे. साधारण 50 एक बिझनेस आयडियाज आपण कव्हर पण करतो. काही लोकांच्या मनामध्ये स्वतःच्या शंका असतात की सर आम्ही यूट्यूबवर अमुक अमुक व्हिडिओ बघितला आहे, मग हा व्हिडिओ, हा बिझनेस आम्ही आमच्या भागात करू शकतो का, साधारण याला काय इन्व्हेस्टमेंट लागेल, याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला उद्योग मंथन कार्यक्रमावर मिळतं, राईट. सिलेक्टेड 50 लोकांसोबत. पुण्याचा कार्यक्रम छोटा आहे, नगरचे कार्यक्रम तुम्ही यापूर्वी माझे सगळे व्हिडिओ बघितले असतील तर नगरचा कार्यक्रम खूप मोठा असायचा, कारण तो हॉलही मोठा होता, तिथे 100, 150, 200 लोक असायचे. पण पुण्याचा हॉल पण छोटा आहे आणि मला लिमिटेड लोकांसोबत कार्यक्रम करायचा म्हणजे इंटरॅक्शन करता येतं, राईट. तुम्हाला माझ्यासोबत बोलता येतं, तुमच्या डाऊट्स क्लिअर करता येतात. बरेच लोक जोडीने येतात. आतापर्यंत बरेचसे ॲडमिशन झाले की नवरा बायको येत आहेत, दोन पार्टनर्स एकत्र येतात. फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचे बरेचसे डायरेक्टर्स असतात की बॉस सर आम्ही कंपनी स्थापन केली आहे पण आता कंपन्यांना काय बिझनेस करता येईल हे आम्हाला कळत नाही. अशा सगळ्या लोकांसाठी हा उद्योग मंथन कार्यक्रम बेस्ट आहे. सो जर प्लॅनिंग असेल, जर स्वतःचा बिझनेस सुरू करण्याचा विचार करत असाल तर छानपैकी आपला 72729771ला फोन करा. रविवारचा कार्यक्रम आहे, म्हणजे 2 दिवसानंतर. आज आहे शुक्रवार, उद्या आहे शनिवार, परवा दिवशी रविवार. रविवारी सकाळी 9 वाजता कार्यक्रम सुरू होणार आहे. आल्या आल्या तुम्हाला चहा नाश्ता लगेच पटकन करून घ्यायचा आहे, लगेच कार्यक्रम सुरू होईल. दुपारचं जेवण आपण सोबत करायचं, संध्याकाळचा कार्यक्रम संपेल, राईट. ज्यांना शक्य असेल त्यांनी ॲडमिशनसाठी कॉल करा 7272971971. आणि आता तशी पण दुपारची जेवणाची वेळ झाली, मला पण जेवायला जायचं आहे, सो मी पण जेवायला जातो. आणि नेक्स्ट टाईम जर यावेळेस कार्यक्रमाला जमलं नाही तर नेक्स्ट टाईम कधी असेल या प्रश्नाचं उत्तर नेक्स्ट टाईम कधी नसतो. हो हो, नेक्स्ट टाईम कधी नसतो. करायचं आहे तर आत्ता वेळ आहे, आत्ता फोन करा, ॲडमिशन घ्या, इमिजिएटली पुढे प्रोसेस करा. भेटूयात परवा दिवशी सकाळी 9 वाजता hotel sargam, Yerwada, Pune येथे. धन्यवाद.